नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative या एज्युकेशन चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जे काही दैनंदिन मराठी वाक्य बोलत असतो किंवा मराठीतून जे काही आपण संभाषण करत असतो, तेच आपण इंग्रजीच्या माध्यमातून कशा पद्धतीने करू शकतो किंवा कोणत्या पद्धतीने करावे, त्या संदर्भात आपल्याला असे जे काही सेंटेन्सेस असतात ते अगदी फायदेशीर ठरू शकतात, अगदी महत्वाचे किंवा उपयुक्त ठरू शकतात. आणि म्हणून आपण अशा प्रकारची वाक्य समजून घेतोय. म्हणजेच कोणती? तर डेली यूज English sentences, म्हणजे रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्य मराठीच्या माध्यमातून आपण समजून घेतो की जे सर्वांना समजायला सोपे जातील, सर्वांना ते कळतील, जेणेकरून त्याचा प्रत्यक्ष ते त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या दैनंदिन व्यवहारामध्ये त्याचा वापर करू शकतील. आता ही वाक्य कोणते आहेत? तर जे आपण रेग्युलर बोलत असतो, डेली बोलत असतो, एव्हरीडे बोलत असतो, तीच वाक्य आहेत. फक्त आपल्याला ती माहिती नसतात आणि तीच मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून ती तुम्हाला माहिती होतील आणि प्रत्यक्ष त्या वाक्याचा तुम्ही वापर करू शकाल. ओके, तर आजचा आपला टॉपिक आहे डेली यूज English sentences, म्हणजेच रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्य. आपण शिकणार आहोत आपल्या मातृभाषेतून, म्हणजेच मराठीच्या माध्यमातून. ठीक आहे, तर लक्ष द्या. First sentence, take a chair. Take a chair. आता यामध्ये जेव्हा तुम्हाला ही वाक्य समजून घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला दोन गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहे. एक म्हणजेच त्या शब्दाचा अर्थ आणि दुसरा म्हणजेच जो वाक्य असेल त्या वाक्याचा मराठीमध्ये आपण ट्रान्सलेट कोणत्या पद्धतीने करू शकतो. जर शब्दांचे अर्थ माहिती असतील तर तुम्ही वाक्य ट्रान्सलेट सहज करू शकता, इझी करू शकता. ठीक आहे, ते कशा पद्धतीनं? Take a chair, take a chair. Chair means खुर्ची. टेक म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणू शकतो? टेक it, हे घे, घे. कृपया बसा. Take chair, take a chair. Take a chair means कृपया बसा. Second, have a seat. Have a seat. Have a seat means बसा. समजा एखादा व्यक्ती आला असेल तर त्याला आपण म्हणत असतो have a seat, म्हणजेच कृपया बसा, तुम्ही बसा, त्या खुर्चीवर बसा. Next, stand in the queue. Stand in the queue. Stand in the queue. Queue means रांग.
Stand म्हणजेच काय? तर उभे राहा, रांगेत उभे राहा. Stand in the queue, रांगेत उभे राहा. Go to hell. Go to hell म्हणजेच काय? नरकात जा. गो टू हेल, नरकात जा, अशा पद्धतीने ते बोललं जात असतं. Call the first witness. Call the first witness. Witness means साक्षीदार. विटनेस म्हणजेच काय? साक्षीदार. फर्स्ट म्हणजेच पहिला, कॉल म्हणजेच बोलावणे, की पहिल्या साक्षीदाराला बोलवा. Plant trees. Plant trees. Plant trees means झाडे लावा. सध्या काळाची गरज आहे, बरोबर आहे, अत्यंत गरजेचं आहे. झाडे लावले पाहिजेत. त्याचा फायदा सर्वांनाच माहिती आहे, त्याचे उपयोग माहिती आहे. प्लांट ट्रीज म्हणजेच झाडे लावा. Unlock the door. Unlock the door. Unlock the door. Unlock म्हणजेच उघडा. काय उघडा? तर दरवाजा. दरवाजा अनलॉक करा. कुलूप उघडा. दरवाजाचे कुलूप उघडा. Give up laziness. Give up laziness. Give up laziness means जो आळशीपणा असेल तो सोडा. आळशीपणा सोड. गिव्ह अप लेझिनेस, आळशीपणा सोड. Pay the bill. Pay the bill. Bill they. Pay the bill. Bill they. Sign this papers. Sign this papers म्हणजेच काय की या कागदावर सही करा. साइन म्हणजेच सही करणे आणि पेपर्स म्हणजेच कागद. ओके, साइन this paper म्हणजेच कागदावर सही करा. Next, beware of pickpockets. Beware of pickpockets. Pockets म्हणजेच खिसा, बिवेअर म्हणजे सावध, पिक म्हणजेच थोडक्यात खिसे कापून पासून सावध राहा. खिसे कापून पासून सावध राहा. पुढचा भाग, Send for the doctors. Send for the doctors. डॉक्टरांना बोलावणे पाठवा. डॉक्टरांना बोलावणे पाठवा. Keep your surrounding clean. Keep your surrounding clean. Surrounding म्हणजे सभोवती, क्लीन म्हणजे स्वच्छ. कीप your म्हणजे तुमचा परिसर स्वच्छ ठेवा. Keep your surrounding clean, तुमचा परिसर स्वच्छ ठेवा. Remind me of my interview. Remind me of my interview. Interview means मुलाखत. रिमाइंड म्हणजेच काय? आठवण करून देणे. कोणाला? तर मला. माझ्या मुलाखतीची आठवण करून द्या. इंटरव्ह्यू मीन्स मुलाखत, रिमाइंड म्हणजेच आठवण करून देणे. Finish this job soon. Finish this job soon. हे काम लवकर पूर्ण करा.
हे काम लवकर पूर्ण करा. Meet me tomorrow. Meet me tomorrow. Tomorrow means उद्या. मीट म्हणजेच भेटणे. मला उद्या भेटा. Meet me tomorrow. मला उद्या भेटा. Eat to live. Eat to live म्हणजेच जगण्यासाठी खा. जगण्यासाठी खा. Okay. Have regular habit. Have regular habit. नियमित सवय ठेव. Have regular habit. नियमित सवय ठेव. हॅबिट म्हणजे सवय, रेग्युलर म्हणजेच नियमित. Okay. Take exercise daily. Take exercise daily. Daily means रोज किंवा दैनंदिन. एक्सरसाइज म्हणजे व्यायाम. दररोज व्यायाम कर. Take exercise daily. दररोज व्यायाम कर. Okay. Next, attend your office every day. Attend your office every day म्हणजेच दररोज तुझ्या कार्यालयात जा. म्हणजेच तुमच्या कार्यालयात तुम्ही नियमितपणे जा. Do your homework every day. Do your homework every day. Every day म्हणजेच काय, तर दररोज किंवा नियमितपणे. Okay. Do your homework every day. दररोज तुझा गृहपाठ कर. दररोज तुझा गृहपाठ कर. Help the needy. Help the needy. Needy means गरजू. गरजूंना मदत कर. Help the needy. गरजूंना मदत कर म्हणजेच ज्यांना आवश्यकता असेल अशा व्यक्तींना आपण मदत करणं अपेक्षित आहे. Take care of the baby. Take care of the baby. बाळाकडे लक्ष दे. Hopes for good times. Hopes for good time. Good time म्हणजे चांगली वेळ. होप्स म्हणजे प्रतीक्षा करणे. होप्स फॉर गुड टाइम्स म्हणजे चांगल्या वेळेची प्रतीक्षा करा. चांगल्या वेळेची प्रतीक्षा करा. Respect to your elders. Respect to your elders. Elders म्हणजेच आपल्यापेक्षा मोठे, वयाने मोठे असतील, शिक्षणाने मोठे असतील, जे कोण आपल्यापेक्षा वयात, शिक्षणात किंवा अन्य प्रकारात जर मोठे असतील तर त्यांचा आदर करा, त्यांना मान द्या, सन्मान द्या. Respect to your elders. मोठ्यांना मान द्या, सन्मान द्या. Okay. Next, note this down. Note this down. Note this down म्हणजेच हे लिहून घे. जे काही IMP points असतात, महत्वाचे काही नियम्स असतात, फॉर्म्युलेज असतात, ट्रिक्स असतात, ते आपण नोट डाऊन करून ठेवणं गरजेचं आहे. Note this down म्हणजेच हे लिहून घे. Come afterwards. Come afterwards म्हणजेच मागावून ये. कम आफ्टरवर्ड्स, मागावून ये, माझ्या मागून ये. Keep pace with me. Keep pace with me. Keep pace with me means माझ्यासोबत पाऊल मिसळून चाल. म्हणजेच माझ्या पावलांसोबत तू पण पाऊल टाक आणि माझ्यासोबत चाल. Concentrate on your own work. Concentrate on your own work. स्वतःच्या कामाकडे लक्ष केंद्रित करा. स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित कर. Mind your ways. Mind your ways म्हणजेच स्वतःची वागणूक सुधारा. स्वतःची वागणूक सुधारा. Work wholeheartedly. Work wholeheartedly, मन लावून काम कर. मन लावून काम करा. Talk politely. Talk politely म्हणजेच नम्रतेने बोला, आदरयुक्त बोला, नम्रपणे बोला. And last, answer the question. Last, answer the question म्हणजेच प्रश्नांचे उत्तर दे. अशाच प्रकारची आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वाक्य समजून घेत असतो. याआधी सुद्धा बरेच वाक्य आपण समजून घेतलेले आहेत. इथून पुढे सुद्धा आपण ते समजून घेणार आहोत. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा. अधिकाधिक मित्रमैत्रिणींपर्यंत ही वाक्य जाण्याच्या दृष्टिकोनाने व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा वाक्यांचा फायदा होईल आणि तेही त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये अशा प्रकारचे वाक्य बोलू शकतील. ठीक आहे. जर कोण नवीन असतील आपल्या चॅनलवर तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा उपयुक्त माहितीची जी नोटिफिकेशन असेल ती आपल्याला मिळू शकेल. ठीक आहे. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत काळजी घ्या.